आता जिल्हा सामान्य रुग्णालयाचे फिजिशियन श्री नागरेसर व येथील वैद्यकीय पथकाचे प्रमुख डॉक्टर घुले व आमच्या टीमने आत्ता श्री मनोज जरांगे पाटील यांची तपासणी केलेली आहे तपासणीमध्ये त्यांचा बी पी शंभर बाय नाईन्टी असा आहे त्यांचा जो नाडी आहे पल्स आहे ती ए एटी टू आहे आणि एस पी ओ टू जे आहे त्यांचं नाईन्टी सिक्स आहे शहाण्णव आहे त्यामुळे त्यांची एकंदरीत परिस्थिती जी आहे आता स्थिर आहे आणि सकाळपासून त्यांना आय व्ही फ्लूटसुद्धा सुरू आहे त्यांना दिवसभरामध्ये तीन आय व्ही फ्लूट द्यायचे त्यातला पहिला एक आर्यल सलाईन पूर्णपणे आपण आप, दिलेली आहे दुसरा पॉईंट एन एसचा सुरू आहे आणि इव्हनिंगला आम्ही तिसरा आय व्ही फ्लूट आम्ही देणार आहोत जेणेकरून त्यांची प्रकृती आणखी स्थिर कशी राहील सध्या परिस्थितीमध्ये त्यांची परिस्थिती एकदम स्थिर आहे मी डॉक्टर अविनाश गायकवाड तालुका आरोग्य अधिकारी तालुका निवडणूक झाल्यावर आताही त्या ठिकाणी उपोषणाला समाजाच्या न्याय मिळण्यासाठी ने हा पाचवा दिवस आहे पाचवा आंदोलन हा चौथा दिवस आहे वास्तविक पाहता आपल्या मराठा समाजाचा सगळ्याचा विचार करू आपल्या तालुक्याचे मराठाचे आमदार राजभाऊ राऊत के तेंचा तेंचा, तेंचा सला, सला के के ते दुसऱ्याच दिवशी जरंगे पाटील यांची भेट घेण्यासाठी गेले त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर सल्ला सल्ला सलामत केलेला आहे कारण त्यांना पाठिंबा देण्यासाठी परवाच त्यांनी जरंगे पाटलांकडे जाऊन आले आणि मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं या तालुक्याचे लोकप्रि प्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं ते जबाबदारी घेते आणि घेतलेले आहे तरी आपण सर्वांनी मिळून या सर्व समाजासाठी आज जरी मराठा समाजासाठी आपण मागत असलो तरी कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता आपण सगळे समाज एक आहेत परंतु मराठ्यालाही आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आणत त्याबद्दल सर्व समाजाचं इतर समाजाचा आभार मानतो आम्हाला सहकार्य केलं आम्ही आभार मानतो आणि सगळ्याच्या वतीनं निवेदन पवार साहेबांनी स्वीकारावं आणि आमच्या मागण्या सरकार साहेबांनी स्वीकारावं आमच्या मागण्या शासनापर्यंत पचराव्या आणि निश्चितपणानं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जेवढं काही मराठा समाजासाठी न्याय मिळवून येईल तेवढं निश्चितपणानं करायचं ठरवलंय आपण या ठिकाणी आला याबद्दल सर्वांचे आभार मान असं थोडं या समाजाने मोठ्या मनाने यावेळेस सहभाग घेतला त्यांचं वैयक्तिक मी आभार मानतो